Rahaupdatenews.
Jalgaon जिल्ह्यातील नशिराबादच्या अंगणवाडीत मिळालेल्या पोषण आहाराच्या पॉकेटात निघालं मेलेले उंदराचे पिल्लू. मिक्स तांदूळाच्या पाकिटात आढळले मेलेले उंदीर. तेजस्वी देवरे या गृहिणीच्या स्वयंपाकादरम्यान लक्षात आला प्रकार. पोषण आहाराच्या पाकिटामध्ये उंदीर सापडल्याने अनागोंदी कारभार पुन्हा उघडकीस. बालकांच्या जीवाशी होतोय खेळ, गृहिणींमध्ये संतापाची लाट. नशिराबाद येथील वरची आळी परिसरातील रहिवासी असलेल्या तेजस्विनी देवरे या गृहिणीला मिळालेल्या पोषण आहाराच्या पाकिटामध्ये मेलेला उंदीर सापडल्याने नशिराबादसह परिसरात एकच खळबळ उडाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तेजस्विनी देवरे या गृहिणीने वरची आळी परिसरात असलेल्या अंगणवाडीमध्ये गेल्या एक महिन्यांपूर्वी मिळालेल्या पोषण आहाराचे साहित्य घरी आणले होते. ते आज मिक्स तांदळाच्या पाकिटातून स्वयंपाकासाठी वापरण्यात येत असताना तेजस्विनी देवरे या गृहिणीने पाकिट उघडले असता त्यात बंद पाकिटामध्ये मेलेला उंदीर सापडल्याने विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचे निदर्शनास आले. यावेळी नशिराबादसह परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असताना गृहिणीमध्ये संतापाची लाट पाहावयास मिळत आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.